भाजप कार्यकर्त्यांनी समर्पितपणे काम करावे, जुन्या नवीन कार्यकर्त्यांची सांगड घालून त्यांना न्याय द्यायचे काम पक्ष निश्चितच करेल, अशी ग्वाही शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोमवारी दिली. भारतीय जनता पक्ष शहर कार्यालयात मंडल अध्यक्ष नियुक्ती जाहीर कार्यक्रमात ते बोलत होते. प्रदेश भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्रातील सर्व विधानसभा मतदारसंघातील मंडल अध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्या अंतर्गत भारतीय जनता पक्ष शहर कार्यालयात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मंडल अध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आली. आमदार देवेंद्र कोठे, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही नावे जाहीर करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी शहर मध्य मतदारसंघात मध्य पूर्व मंडल अध्यक्षपदी अक्षय अंजिखाने, मध्य मध्य मंडल अध्यक्षपदी नागेश सरगम तर मध्य पश्चिम मंडल अध्यक्षपदी नागेश खरात यांची पक्षाने नियुक्ती केल्याचे जाहीर केले. यावेळी या तीनही नूतन अध्यक्षांचा आमदार देवेंद्र कोठे यांनी सत्कार केला. याप्रसंगी पुढे बोलताना आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, भारतीय जनता पक्ष हा केवळ भारतातच नव्हे तर जगातील सर्वात मोठा पक्ष बनलाय. देशभरात सुरू असलेल्या भाजपच्या संघटन पर्वाअंतर्गत महाराष्ट्रात दीड कोटी प्राथमिक सदस्य करण्यात आले. सोलापूर शहर मध्य मतदारसंघात संघटन पर्व अंतर्गत पहिल्या टप्प्यात प्राथमिक सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यात आले. दुसऱ्या टप्प्यात सक्रिय सदस्य नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाली आणि तिसऱ्या टप्प्यात मंडल अध्यक्ष नियुक्त करण्यात आले. अध्यक्ष निवड प्रक्रिया अतिशय प्रेरणादायी म्हणावी लागेल, कारण या पक्षात रचना प्रक्रियेला महत्त्व आहे. कार्यकर्त्यांना निश्चितपणे न्याय मिळणार आहे. कार्यकर्त्यांनी कामे सुचवावी, त्याची पूर्तता केली जाईल. तसेच पक्षाकडून कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल अशी मी ग्वाही देतो. शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले की जुने व अनुभवी कार्यकर्ते या निकषावर पक्षाकडून मंडल अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहेत. नूतन मंडल अध्यक्षांवर जुन्या व नवीन कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करण्याची मोठी जबाबदारी आहे.
पक्षाने नेमलेल्या निरीक्षकांनी पात्र मतदारांशी चर्चा करून विचारविनिमय करून सगळा अहवाल प्रदेशला पाठवला आणि प्रदेशने देखील जिल्हाध्यक्ष म्हणून नरेंद्र काळे साहेब असतील, या भागाचे आमदार म्हणून आम्ही असतील व काही सिनियर मान्यवरांशी चर्चा घेऊन एकमताने आज आपल्या या तिन्ही मंडलाची निवड केली आणि शहरातल्या आठी मंडलाची एकमताने निवड केली. मी सोलापूर शहरातील सर्व आठी मंडल अध्यक्ष व विशेषतः शहर मध्यमधील तिन्ही मंडल अध्यक्षांच्या या निवडीच्या निमित्ताने प्रथमतः अभिनंदन करतो. आज ही निवड प्रक्रिया निश्चितच पक्षात काम करणाऱ्या प्रत्येक सदस्यासाठी एक प्रेरणादायी आहे व एक आशा निर्माण करणारी आहे की काम करणाऱ्याला निश्चितच पार्टी आज न उद्या भविष्यात एका चांगल्या मोठ्यावर काम करण्याची संधी देते.
पार्टीच्या वतीने संघटन पर्वाच्या माध्यमातून जवळपास हा हा तिसरा टप्पा होता मंडल अध्यक्षांच्या निवडीचा. शहरात जवळपास आठ मंडल आहेत. या आठ मंडलांना अध्यक्ष नियुक्ती करण्यात आली. सर्व अध्यक्ष हे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मतं प्रदेशाच्या वतीने घेण्यात आली. तसेच लोकप्रतिनिधी असतील, अध्यक्ष असतील, यांच्या संगनमताने एकत्रित येऊन या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आठही मंडलाचे अध्यक्ष हे चांगले आहेत. साधारणपणे पस्तीस ते पंचेचाळीस या वयोगटातील हे सर्व मंडलाध्यक्ष आहेत. पंचेचाळीस वयाचा क्रायटेरिया दिला होता की पंचेचाळीस वयापर्यंतचाच मंडलाध्यक्ष करायचा. आठही मंडल अध्यक्षांच्या आज घोषणा झाल्या. त्यांचे
उत्तरचे कोण, मध्यचे कोण, हे नावं सांगा.
शहर उत्तरमध्ये, उत्तर मतदारसंघात उत्तर पूर्वला सिद्धार्थ मंजेली यांची नियुक्ती निवड करण्यात आली. तसेच उत्तर मध्यला दत्तात्रय बडगू यांची निवड करण्यात आली. तसेच उत्तर पश्चिमला देवीदास बनसोडे यांची निवड करण्यात आली. मध्य पूर्व मध्य पूर्वला अक्षय अंजीखाने यांची निवड करण्यात आली. मध्य मध्यला नागेशजी सरगम यांची निवड करण्यात आली आणि मध्य पश्चिम नागेश खरात यांची निवड करण्यात आली. तसेच दक्षिणमध्ये दोन मंडलं येत होती, पूर्व आणि पश्चिम. दक्षिण पूर्वसाठी अर्जुन जाधव यांची निवड करण्यात आली आणि दक्षिण पश्चिम पश्चिमसाठी महेश देवकर यांची निवड करण्यात आली. आठही मंडल अध्यक्षांना आज शुभेच्छा देण्यात आला. त्यांचा पार्टीच्या वतीने त्या त्या मतदारसंघात सत्कार करण्यात आला आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात आणि खेळीमेळीच्या वातावरणात ह्या आठी नि निवडी झालेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात निश्चितपणाने चांगलं काम यांच्या हातनं होईल, कारण आठी मंडल अध्यक्ष हे अनुभवी आहेत, पार्टीत अनेक वर्ष झालं काम करतायत आणि येणाऱ्या काळात महापालिकेच्या निवडणूक आहेत, त्या दृष्टीने एक चांगलं संघटन बांधण्याची जबाबदारी या आठी मंडल अध्यक्षांना.